<clears throat> शिवराम पाटील जळगाव यांना नमस्कार. आज विशेष करून शिवराम पाटलांना नमस्कार का केला, तर हा नमस्कार फक्त शिवराम पाटलांना नसून हा केवळ त्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आहे. कारण शिवराम पाटलांचा माझा अर्धा तास आत्ता फोन झाला, त्यांनी दोन चार प्रश्न उपस्थित केले आणि त्या प्रश्नाचा पाठपुरावा करण्यासाठी स्वतः कष्ट केले. प्रश्न एक होता की आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वाराणसीलाच का निवडणुकीसाठी जातात? दुसरा प्रश्न असा होता की या लोकशाहीमध्ये ठराविक जे लीडर आहेत ते एकमेकाच्या विरुद्ध लढाई का नाही करत? बरं, दुसरा प्रश्न असा आहे की दिल्लीमध्ये डायरेक्ट एकमेकाविरुद्ध का लढत नाही? तसे तर वाराणसी असो, पंढरीचा पांडुरंगाची पंढरपूर असो किंवा तुमचा बालाजीचं देवस्थान असो, रामेश्वर असो, कन्याकुमारी असो, अशा विविध ठिकाणी याला काही नेते सुरक्षित मतदारसंघ समजतात. सुरक्षित म्हणजे काय याचा अभ्यास शिवराम पाटलाने जाऊन केला, प्रत्यक्ष जाऊन केला. त्यांना काय सापडलं त्याबद्दल आमची चर्चा झाली. नंतर त्यांनी सांगितलं की हा न्याय सिस्टममध्ये delay in justice, denial of justice हा जो मुद्दा आहे त्याच्यावर न्यायव्यवस्थेमध्ये चर्चा का होत नाही? न्यायव्यवस्थेमध्ये लवकरात लवकर न्याय का दिला जात नाही? मग त्यांनी तो प्रश्न उपस्थित केला की जसं मिलिटरीमध्ये, डिफेन्समध्ये कोर्ट मार्शलचं एक प्रोसिजर आहे, summary court martial, court martial याची जी प्रोसिजर आहे ती त्वरित न्याय देत असते, ती टाईम खात नाही. मग ती सिस्टम सिव्हिलमध्ये का वापरल्या जाऊ नये? आता या सर्व प्रश्नाचं मी शिवराम पाटलांना सविस्तर फोनवर बोललो, परंतु समाजाला ज्ञात करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की या देशामध्ये मतदारांना बिघडवणारा उमेदवार असतो. बिघडलेला उमेदवार मतदारांना बिघडवायचं काम करतो, लालच देतो, पैसे देतो. त्यावरही शिवराम पाटलांनी फार सविस्तर लेख लिहिला आहे की मतदार राजा त्याला जावई सारखी ट्रीटमेंट देऊ नये, तो मतदानाला का येत नाही? तर सुज्ञ मतदार येत नाही. सुज्ञ मतदाराला योग्य उमेदवार दिसत नाही म्हणून येत नाही. ही एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे. ज्याप्रमाणे मी आता या सोशल इंजिनिअरिंगचा अभ्यास केला आणि मी तो करण्यासाठी शिवराम पाटील तरी समाजामध्ये जाऊन इंटरव्ह्यू घेत बसले असतील, परंतु मी समाजामध्ये इंटरव्ह्यू घेण्याऐवजी प्रत्यक्ष लोकसभेची निवडणुकीचा फॉर्म भरला. आणि जो आमचा सैनिक समाज पार्टीचा मुद्दा आहे, अल्प खर्चात निवडणूक आणि अपेक्षा अशी ठेवली आहे, सुज्ञ मतदाराने मला मतदान करावं. सुज्ञ मतदाराने मला त्याची टेस्ट घेण्यासाठी मी निवडणूक लढवली, खर्च न करता लढवली, कोणाला दोष न देता लढवली. मतदाराला दोष दिला नाही, प्रशासनाला द्यायचा नाही, निवडणूक आयोगाला द्यायचा नाही, विरोधी उमेदवाराला दोष द्यायचा नाही. जो ज्या प्रकारे संस्कार मिळाले असतील तो तसा लढेल. उमेदवाराच्या बापाने पैसे वाटून निवडणुका जिंकल्या असतील तर त्याचा मुलगा संस्कारी तोच असेल, तो बी पैसे वाटून निवडणूक लढवेल. त्याला <clears throat> फार राजा हरिश्चंद्राची आठवण करून देऊन उपयोग नाही, कारण जो बिगड़ गया है उसको और बिगड़ने दो. त्यामुळं आपल्याला समाजामध्ये जी शिवराम पाटलासारखी तळमळ असेल त्या तळमळीचे माणसाचं संघटन करा, असं शिवराम पाटील आणि मला स्वतः मान्य अण्णा हजारेंनी सांगितलं होतं. त्याचा अंमल करायचा आहे. म्हणून मी शिवराम पाटलाच्या माध्यमातून सर्व समाजाला सांगणार आहे की जे चाललेली आहे पैसे वाटून निवडून येण्याची प्रोसेस, हिला तुम्हाला थांबवावं लागेल, तुमच्या हितासाठी थांबावं लागेल. तुम्ही सुज्ञ मतदार आहात, सुशिक्षित आहात, म्हणून हे थांबवणं गरजेचं आहे. केवळ वल्गना करून भाषण देऊन होणार नाही, रॅली काढून होणार नाही, मोठ्या सभा घेऊन होणार नाही. तर हे एकदम <clears throat> श्रीकृष्णासारखं, भगवद्गीतासारखं, भगवद्गीता सांगितली श्रीकृष्णाने फक्त अर्जुनाला नव्हे, कारण ती सर्व समाजाला उद्देशून सांगितलेली आहे. अर्जुनाने काही संशयात्मक प्रश्न विचारले की हे समोरचे सगळे माझे आहेत आणि तू यांनाच मारायचं सांगतो, त्यामुळं माझ्याच्याने शक्य नाही. म्हणून जीवनाचा अर्थ अर्जुनाच्या माध्यमातून आम समाजाला सांगितला. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीसुद्धा शिवराम पाटलाच्या माध्यमातून, शिवराम पाटलांच्या द्वारे सर्व समाजाला सूचित करते की सर्व काही फक्त एकाच्या हातात आहे, ती म्हणजे मतदाराच्या हातात असणारी सत्ता आहे. मतदारांनी ठरवायचं आहे. जर आपल्याला <clears throat> राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची असेल, राजा हरिश्चंद्राच्या सत्याच्या राज्याची पुनरावृत्ती करायची असेल, तर नक्की हा सल्ला तुम्ही ऐकावा. सैनिक समाज पार्टीचा सल्ला आहे, संघटन करावं, संघटित व्हावं आणि आपला जो चाललेला प्रकार आहे, भूलभुलैया आहे, त्याच्यापासून बाहेर यावी. ही शिवराम पाटलांना नमस्कार आणि संपूर्ण समाजाला नमस्कार. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.